ओम शांती. 5 डिसेंबर 1994. बेहदच्या वैराग्य वृत्तीचे वायुमंडल बनवणे ही वर्तमान काळाची गरज आहे, हे या मुरलीचे नाव आहे. बाप दादा म्हणतात, परमात्म प्रेमामध्ये मगन असलेल्या आत्म्याची झलक आणि फलक अनुभूतीची किरणे इतकी शक्तिशाली असतात की बापदादा म्हणतात, मुलांची कधी न्यारेपणची टक्केवारी वाढते तर कधी प्यारेपणची टक्केवारी वाढते. निमित्त आहात तर निमित्त आत्माच निर्माण बनून निर्माणचे कर्तव्य सहज करू शकतात. ओम शांती. आज स्नेहाचे सागर बाप आपल्या स्नेहामध्ये समावलेल्या मुलांना पाहत आहेत. ईश्वरीय स्नेहची प्राप्ती फक्त मुलांनाच होते. एक आहे प्राप्ती होणे आणि दुसरे प्राप्तीचे अनुभवी बनणे. सगळेच म्हणतात माझा बाबा, पण अनुभवमध्ये नंबरवार बनले. जे परमात्माच्या प्रेमात मगन असतात त्यांना कोणीच प्रेमापासून दूर करू शकत नाही. परमात्म प्रेमामध्ये मगन असलेल्या आत्म्याची झलक आणि फलक अनुभूतीची किरणे इतकी शक्तिशाली असतात की कोणाचीही वाईट नजर त्यांच्यावर पडू शकत नाही. सागरमध्ये समावून जाणे म्हणजेच सागरसारखे बेहदचे प्राप्तिस्वरूप बनून कर्म करणे, पॉइंट्सचे वर्णन करणे किंवा त्यावर विचार करणे, यात सगळेच पास आहेत. पण यथार्थ वैराग्य वृत्तीचा सहज अर्थ आहे आत्म्यांच्या संपर्कात या, नाहीतर साधनांच्या संबंधात या, नाहीतर सेवा करण्याचे भाग्य मिळो. सर्वांच्या संबंध संपर्कात जितके न्यारे तितके प्यारे पाहिजे. याचा बॅलन्स पाहिजे. कधी न्यारेपणची टक्केवारी वाढते तर मुलांची कधी प्यारेपणची टक्केवारी वाढते.
न्यारेपण म्हणजे निमित्त भाव, निर्माण भाव, पण याच्या बदल्यात माझेपणा येतो. माझेच काम आहे, माझीच जागा आहे. वेळेच्या समीपता चा आधार आहे बेहदची वैराग्य वृत्ती. बापदादा म्हणतात स्वतःसाठी जज बनून जातात, ही चूक होते. पण स्वतःला बदलायचे आहे. स्लोगन आहे स्वपरिवर्तनाने विश्व परिवर्तन. स्नेहमध्ये खूप शक्ती आहे. स्नेहमुळे मुलंही आलीत आणि बापदादाही आलेत. स्नेह अव्यक्तला व्यक्तमध्ये घेऊन येतो. जिथे स्नेह आहे तिथे मेहनत मेहनत वाटत नाही. बापदादा म्हणतात तुम्ही पूर्वज आत्मा आहात. पूर्वज स्वरूपाने नेहमी विश्वातील आत्म्यांकडे रहमच्या भावनेने पहा. वरदानी बनून शुभ भावना आणि शुभकामनाचे वरदान देत राहा. पूर्वज म्हणजे रहमदिल आत्मा. टीचर्स जसे परिवर्तनमध्ये आज्ञाकारी बनले, पण दुसरा पाठ आहे बेहदच्या वैराग्य वृत्तीचा. कारण टीचर निमित्त आहात तर निमित्त आत्माच निर्माण बनून निर्माणचे कर्तव्य सहज करू शकतात. मुखाने सेवा केली तर संपर्कात येतात आणि वृत्तीने वायुमंडलची सेवा केली तर सगळे जवळ येतात. ओम शांती.